आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्य आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभवांच्या संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत. जय हिंद. तज्ञांमध्ये आज आपण सर्वात सुरुवातीला श्रीनिवास रामानुजन यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म 22 डिसेंबर 1887 रोजी तामिळनाडू प्रांतातील इरोड या गावी झाला. त्यांचं नाव संत रामानुजा यांच्यावरून ठेवण्यात आले होते. त्यांचे वडील श्रीनिवास अय्यंगर एका कापडाच्या व्यापाऱ्याकडे नोकरी करत होते. त्या व्यवसायातील प्राप्ती अत्यंत तुटपुंजी असल्याने त्यांनी आपला मुक्काम कुंभकोणम या शहरात हलवला आणि एका व्यापाऱ्याकडे मुनिमाची नोकरी करण्यास सुरुवात केली. वयाच्या 5व्या वर्षी रामानुजन यांचे नाव कुंभकोणमच्या प्राथमिक शाळेत दाखल करण्यात आले.
लहानपणापासूनच रामानुजन यांचे गणितावर प्रभुत्व होते. रामानुजन इंग्रजी विषयात नापास झाले तेव्हा त्यांनी शाळा सोडली. त्यानंतर ते गणित शिकले आणि त्यांनी आपली वेगळी ओळख प्रस्थापित केली. रामानुजन यांनी गणितात 120 प्रमेय निर्माण केले. त्यासाठी केम्ब्रिज विद्यापीठाने त्यांना आमंत्रण दिले. रामानुजन यांच्या गणिताबद्दलच्या योगदानामुळे त्यांचा जन्मदिन राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो. रामानुजन यांनी ॲनालिटिकल थिअरी
0.14 पाय आर स्क्वेअर. आर म्हणजे त्रिज्या. वर्तुळात जसं की त्रिकोण चौरसाची परिमिती, तसं वर्तुळाचं काय? बरोबर आहे, बरोबर आहे. कोणी सांगितलं? जशी आपल्या चौरसाची परिमिती तसंच वर्तुळाचा परीघ पूर्ण कडा मोजायच्या. त्रिकोणाचे प्रकार कोणाला माहिती आहेत रे? त्रिकोणाचे प्रकार एक पहिला काटकोन त्रिकोण. त्या त्रिकोण विचारले, कोणाचे नाही प्रकार विचारले.
अँड इन्फिनाइट सिरीज या विषयांवर अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.
नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार कळला रे. चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन, चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन करूया पुढे प्रवास. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. शून्याच्या आधी आहेत ऋण संख्या, शून्याच्या आधी आहेत ऋण संख्या, पूर्णांक होऊन नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. विभाज्यता मला कळली रे, सरासरी शेकडेवारी काढली रे. विभाज्यता मला कळली रे, सरासरी शेकडेवारी काढली रे. लसावी मसावी नफा आणि तोटा, लसावी मसावी नफा आणि तोटा, व्यवहार करू झकास. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच.
आज तो काफी रात हो गई। नो प्रॉब्लम, मैंने पॉलिसी बाजार को बुला लिया। सर, कार का रिपेयर और क्लेम सेटलमेंट सब हम संभालेंगे। इतनी जल्दी? काफी महंगा कार इंश्योरेंस लिया होगा। पापा सेल्समैन पॉलिसी बाजार से। पॉलिसी बाजार के कार इंश्योरेंस कवर अभी 8000 रुपए बचा।
5 times 9, 6 times 9, 8 times 9, 9 times 9, Don't calculate in a slow way.
45, 54, 72, 81.
नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार कळला रे. चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन, चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन करूया पुढे प्रवास. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. शून्याच्या आधी आहेत ऋण संख्या, शून्याच्या आधी.